उबाठा गटाचे खासदार Sanjay Raut यांनी आपल्या एक्स हँडलवरून दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जुना व्हिडिओ ट्विट केला आहे. स्वर्गीय गिरीश बापट यांच्या निधनानंतर अजितदादा पवार यांनी दिलेली प्रतिक्रिया याबाबत हा व्हिडिओ आहे. व्हिडिओपूर्वी राऊत म्हणतात, असे होते दादा. मुळात त्यांना या व्हिडिओची आठवण आत्ताच का झाली? त्याचबरोबर सुनेत्राताई पवार यांच्या शपथविधीनंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया का उमटल्या याबाबत सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अभिनंदन परुळेकर आणि कॅमेरावर आहे जयेश पाटील. तर राज्याचे बलाढ्य नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे 28 तारखेला दुर्दैवी अपघाती निधन झाले आणि 31 तारखेला सुनेत्राताई पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाच्या सर्व आमदारांनी आणि प्रमुख नेत्यांनी बैठक घेऊन अजितदादांच्या जागी सुनेत्राताई पवार यांचे उपमुख्यमंत्रीपदी नाव निश्चित केले आणि त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा हिरवा कंदील दाखवला होता. नेते छगन भुजबळ यांनी यापूर्वी शो मस्ट गो ऑन अशी प्रतिक्रिया देऊन पक्षातील सर्व नेत्यांची काय भूमिका आहे हे स्पष्ट केले होते. सुनेत्राताई पवार यांच्या उपमुख्यमंत्रीपदी झालेल्या शपथविधीवरून सुद्धा अनेकांनी क्रिया प्रतिक्रिया सुरू केल्या. काही वृत्तपत्रांनी तर सुनेत्राताई यांनी अचानक शपथविधी का उरकला असं म्हटलं आहे. तसेच यासाठी आपणच कसे बरोबर याचा आटापिटा देखील त्यांनी लावला आहे. उबाठा गटाचे खासदार Sanjay Raut यांनी तर अजितदादा पवार यांचा जुना व्हिडिओ ट्विट करत आपला विरोधच दर्शवला. मुळात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी तर या शपथविधीबाबत मला पूर्वकल्पना नव्हती, माझ्याशी याबाबत चर्चा केली नव्हती असे वक्तव्य केले होते. तसेच शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबियातील कुणीही सदस्य या शपथविधीस उपस्थिती देखील नव्हते. शपथविधीबाबत अशी प्रतिक्रिया देणारे राऊत मात्र दोन्ही पक्षांच्या विलिनीकरणाबाबत वेगळी भूमिका मांडताना दिसत आहेत. ते म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे विलिनीकरण अजितदादा पवार असताना शक्य होते. तसेच शरद पवार यांच्या बोलण्यातून जाणवले देखील आहे, पण आता पुढे काय होईल याची माहिती नाही. तर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी विलिनीकरणाबाबत प्रस्ताव पारित झाला होता असे चक्क अजितदादांची शपथ घेऊन म्हटले आहे. तर विलिनीकरणबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले की अजितदादांसोबत दोन्ही पक्षांच्या विलिनीकरणाच्या झालेल्या चर्चेत मी देखील होतो. 13 दिवस झाल्यानंतर या गोष्टी आम्ही सर्वांसमोर आणू. अजितदादा पवार भाजपशी चर्चा केल्याशिवाय राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचा निर्णय घेतील का असा थेट सवाल करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विलिनीकरणाच्या दाव्यांवर शंका उपस्थित केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात की माझे आणि अजितदादांचे संबंध इतके चांगले होते की सगळ्या गोष्टी ते माझ्याशी शेअर करायचे.
समजा अजितदादा पवार यांनी विलिनीकरणाचा निर्णय घेतला आणि घेत असतील तर ते भाजपशी चर्चा केल्याशिवाय करतील का? मात्र त्यांनी अशा कोणत्याही निर्णयाची किंवा तारखेची माहिती मला दिली नव्हती. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत चर्चा अंतिम टप्प्यात आली असती आणि त्याची तारीख जरी ठरली असती तर ती आम्हाला नक्कीच सांगण्यात आली असती. अशा कोणत्याही तारखेची किंवा निर्णयाची माहिती आम्हाला नाही. याबाबत खालच्या स्तराचं राजकारण करणे योग्य नाही, असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. पुढे मुख्यमंत्री म्हणाले की अजितदादा पवार यांच्या पक्षाने जो निर्णय घेतला आहे त्यानुसार सुनेत्राताई पवार यांनी नेतृत्व करावं ही त्यांचा अंतर्गत निर्णय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेल्या निर्णयासोबत उभं राहणं हे आमचं कामच आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे अजितदादा पवार यांचे दुर्दैवी निधन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी स्वतः कुठल्याही प्रकारचा प्रचार करणार नाही किंवा प्रचारसभा घेणार नसल्याचे म्हणत त्यांचा मित्र त्यांच्यासाठी किती महत्त्वाचा होता याबद्दल अप्रत्यक्षरित्या कृतीतून दाखवून दिले आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी तर सविस्तर खुलासा केला असून ते म्हणतात, बारामतीची 17 जानेवारीची बैठक झालेली. शरद पवार आणि अजितदादा पवार यांच्यासह काही नेते त्या बैठकीला उपस्थित देखील होते. त्याचा व्हिडिओसुद्धा दाखवला जात आहे. मात्र ती बैठक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासाठी नव्हती, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात होती. त्या दिवशी बारामतीमध्ये कृषी प्रदर्शन होते. त्या संदर्भात दोन्ही पक्षाचे नेते एकत्र जमले होते. त्या बैठकीत जी चर्चा झाली त्याची माहिती अजितदादा पवार यांनी त्याच दिवशी माध्यमांना दिलेली, असे सुद्धा तटकरे यांनी स्पष्ट केले. आणि तटकरे यांनी शरद पवार यांचा दावा खोडून काढला होता. तर पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर आपल्याला काहीही बोलायचे नाही, पक्षातील भावना लक्षात घेऊन आम्ही पुढे जात आहोत, असे स्पष्ट केले आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी बारामतीच्या त्या बैठकीला आपण नव्हतो, त्याची आपल्याला काहीही कल्पना नाही, असे म्हणत कानावर हात ठेवले आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? विलिनीकरण होईल का? महायुतीत यामुळे काय बदल होतील? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.